नमस्कार, नवीन अपडेट 2025 rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. आपण बघू शकतात, लाडकी बहीण योजनेचे जानेवारीचा हप्ता हा लवकरच खात्यात येणार आहे, परंतु ज्या बहिणी पात्र असतील अशाच बहिणींना हा हप्ता येणार आहे. बाकीच्या ज्या बहिणी अपात्र आहेत, या निकषात बसत नाहीत, अशा बहिणींना मात्र जानेवारीचा हप्ता हा येणार नाही, हे अदिती तटकरे यांनी पूर्णपणे स्पष्ट केलं आहे. तर तुम्हाला हप्ता येईल का नाही बघा, आपण पुढील बातमी बघूया. अपात्र होतील त्यांना पुढील हप्ते मिळणार नाहीत. तर ज्या बहिणी अपात्र होतील त्यांना याच्यापुढे जानेवारीपासून हप्ता मिळणार नाही, हे अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. तर आपण पात्र असाल तरच आपल्याला पुढील हप्ता हा मिळणार आहे. चुकीच्या पद्धतीने अर्ज भरले त्यांनी पैसे नको म्हणून अर्ज केले आहेत. ज्यांनी चुकीचे अर्ज भरले आहेत त्यांना आता याच्यापुढे पैसे येणार नाही, हे पूर्णपणे स्पष्ट केलं आहे. आणि ज्यांना पैसे मिळाले आहेत त्यांचे पैसे सरकार कुणाचेही पैसे माघारी घेणार नाहीत, तर या प्रकारे स्पष्ट केलं आहे. पुढे बघूया. या योजनेतून बाहेर पडणाऱ्या बहिणी बघा, सरकारी नोकरी करणाऱ्या महिला, ज्या सरकारी नोकरी करत आहेत अशा महिला व ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असणाऱ्या महिला या योजनेतून बाहेर पडणार आहेत. आपण बघू शकतात. नियमितपणे कर भरणाऱ्या महिला, ज्या नियमित कर भरत आहेत, इन्कम टॅक्स भरत आहेत, अशा बहिणींना या योजनेतून बाहेर केलं जाईल. एकाच घरात राहणाऱ्या अनेक महिलांनी अर्ज केला होता, अशाही बहिणी या योजनेतून बाहेर येणार आहेत. आणि आपण जर पात्र असाल तर आपण या योजनेचा लाभ कंटिन्यू आपल्याला मिळत राहील. त्याबद्दलच व्हिडिओ होता. धन्यवाद.